समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल क्रांती सूर्य न्यूज. संपादक शशिकांत राजवंत. स्वर्गीय माजी मंत्री डॉक्टर पतंगरावजी कदम यांच्या स्मरणार्थ भिलवडी स्टेशन येथील भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर बौद्ध विहारामध्ये तथागत भगवान गौतम बुद्ध व विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पुतळा प्रदान कार्यक्रम आमदार डॉक्टर विश्वजित कदम आणि खासदार विशाल पाटील यांच्या हस्ते संपन्न झाला. या प्रसंगी आमदार आणि खासदार यांनी आपल्या भावना व्यक्त करताना भगवान बुद्ध आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांचा आदर्श ठेवण्याचे महत्त्व सांगितले. तथागत भगवान गौतम बुद्ध यांच्याविषयी बोलताना आमदार डॉक्टर विश्वजित कदम म्हणाले की, तथागत गौतम बुद्धांनी जगाला समता, करुणा आणि प्रज्ञेचा संदेश दिला. अन्याय, अंधश्रद्धा आणि भेदभाव यांविरुद्ध आवाज उठवण्याची प्रेरणा बुद्धांच्या शिकवणीतून मिळते. तथागतांच्या मूर्तीची स्थापना करणे म्हणजे शांतता आणि मानवतावादाचे प्रतीक आपल्या समाजात दृढ करण्याचा संकल्प आहे. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याविषयी खासदार विशाल पाटील म्हणाले की, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी बौद्ध धम्म स्वीकारून समाजाला स्वाभिमान आणि ज्ञानाचा मार्ग दाखवला. संविधान निर्माते म्हणून त्यांनी सर्व वंचित पीडितांसाठी न्याय आणि समान हक्कांची हमी दिली. त्यांच्या मूर्तीची स्थापना म्हणजे त्यांच्या विचारांना वचनबद्ध राहण्याचा संकल्प आहे. मूर्ती प्रदान कार्यक्रमानंतर सामुदायिक बुद्ध वंदना घेण्यात आली. उपस्थितांनी बुद्धम शरणम गच्छामी, धम्मम शरणम गच्छामी, संघम शरणम गच्छामी या त्रिशरण मंत्राने मानवतेचा संदेश सामूहिकरित्या स्मरण केला. यावेळी राज्यस्तरीय आदर्श सरपंच पुरस्कार सन्मानित भिलवडी स्टेशनचे माजी सरपंच नंदकुमार कदमदादा, प्रवीण कांबळे, प्रकाश काटे, तानाजी काळे, जितेश गाडे, संतोष गाडे, राजेंद्र सागरे, मनोहर कांबळे साहेब, शैलेश गाडे, विनोद गाडे, प्रवीण शिरतोडे, राहुल साबळे यांच्यासह बौद्ध उपासक, उपासिका व इतर मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे स्वागत व प्रास्ताविक सुनील अमृत सागर यांनी केले, तर आभार रितेश कांबळे यांनी मानले.
आज भिलवडी स्टेशनमध्ये आमच्या मागासवर्गीय समाजातल्या बांधवांकरता आज परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा एक पुतळा आणि त्याचबरोबर महामानव म्हणजे गौतम बुद्धजींचाही पुतळा आम्ही या ठिकाणी स्वर्गीय पतंगरावजी कदम साहेबांच्या स्मरणार्थ आज मी आमच्या दलित समाजातल्या बांधवांना दिलेला आहे. त्याचंही आज लोकार्पण या ठिकाणी झालेलं आहे.
भिलवडी स्टेशन येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समाज मंदिरामध्ये डॉक्टर पतंगरावजी कदम साहेबांच्या स्मरणात डॉक्टर विश्वजित कदम साहेबांनी तथागत गौतम बुद्धांची मूर्ती व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची मूर्ती सुपूर्द केली. त्याबद्दल मी त्यांचा समाजाच्या व माझ्या कुटुंबाच्या वतीने आभार मानतो.
क्रांतीसूर्य न्यूज. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा.
बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.